पोलीस भरती होण्याचं स्वप्न बघत असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. नमस्कार, ignite police bharti या यूट्यूब चॅनलवर मी सागर हंगे आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. उत्तर प्रदेशमध्ये पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. सत्तावीस डिसेंबरपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. जवळपास साठ हजार पदांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. मग प्रश्न हा पडतो की महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती कधी सुरू होणार? आणि साहजिक त्याला कारणही तेच आहे, कारण सध्या विद्यार्थी आग्रही मागणी करतायत आणि सरकार दरबारी सुद्धा वेगवान हालचाली सुरू आहेत. कारण तीन मार्च दोन हजार तेवीसचा शासन निर्णय, तो शासन निर्णय काय आहे त्याबद्दल थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो. तीन मार्च दोन हजार तेवीसचा शासन निर्णय आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत जेवढ्याही जाहिराती निघणार आहेत त्या प्रत्येक जाहिरातीमध्ये वयोमर्यादेमध्ये दोन वर्षांची शिथिलता असणार आहे. मग आता जर पोलीस भरतीची जाहिरात एकतीस डिसेंबरच्या आत आली तर दोन वर्ष वयोमर्यादेचा लाभ लाखो विद्यार्थ्यांना मिळणार आहे. आता हिवाळी अधिवेशनामध्ये आमदार बंटी उर्फ सतेज पाटील यांनी एक लक्षवेधी मांडली आणि त्यामध्ये त्यांनी देखील हाच मुद्दा उपस्थित केला होता. त्याला उत्तर देताना गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा म्हणाले, जर लाखो विद्यार्थ्यांचा फायदा होणार असेल तर नक्कीच ही भरती आपण एकतीस डिसेंबरच्या आत काढूया. नेमके गृहमंत्री काय म्हणाले तुम्ही स्वतः ऐका.
जी काही वयोमर्यादेची वाढ ही आपण दिली होती ती वाढ आता संपणार आहे. तर मी एकदा त्याचा आढावा घेतो आणि ती संपायच्या आधी आपल्याला नवीन जाहिरात काढता येईल का असा प्रयत्न आपण करूया. आता काय की पोलीस विभागामध्ये सध्या इतकं म्हणजे इतक्या परीक्षा घेतल्या, इतक्या लोकांच्या टेस्ट घेतल्या आणि आता इतक्या लोकांना प्रशिक्षण द्यायचं आहे, याचं इतकं लोड आलेलं आहे की ते म्हणतात आता वर्षभर तुम्ही नवीन रिक्रुटमेंटचं नावच घेऊ नका. पण तरी देखील मुलांचा जर फायदा होत असेल तर आपण त्याला म्हणजे भले मी त्यांना असा प्रयत्न करतो की त्यांना सांगतो ॲडव्हर्टिजमेंट आधी काढा, परीक्षा थोडी उशिरा घ्या तुमचं सगळं झाल्यानंतर, असं काही शक्य आहे का? म्हणजे मी आज तुम्हाला पूर्ण आश्वासन देऊ शकणार नाही, पण मी जरूर ही मागणी तुमची रास्त वाटते म्हणून पोलीस आपल्या होम विभागाशी चर्चा करून आणि डीजींशी चर्चा करून या संदर्भातला जो काही निर्णय आहे तो निर्णय आपण घेऊ.
गृहमंत्री काय म्हणाले आपण ऐकलं, तेव्हा आता गाफील राहू नका, जोरदार तयारी करा, कारण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पोलीस व्हायचंच आहे. तेव्हा आजच ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि पोलीस भरतीच्या रेकॉर्डेड बॅचला जॉईन व्हा. रेकॉर्डेड बॅचची फी फक्त नऊशे नव्याण्णव रुपये आहे आणि जर आपल्याला लाईव्ह बॅच हवी असेल तर दोन जानेवारीपासून आपण ही लाईव्ह बॅच सुद्धा सुरू करत आहोत. त्याची फीस फक्त अकराशे नव्याण्णव रुपये आहे. आणि आता ख्रिसमस चालू आहे, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो या ख्रिसमसमध्ये आपल्याला ह्या बॅचेसवरती डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. तेव्हा बघा, कोणतीही बॅच आपण ignite academy ची परचेस केली तर त्यावरती आपल्याला वीस टक्के डिस्काउंट मिळणार आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही एस एस सी जी डीचा फॉर्म भरलेला नाही अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर एस एस सी जी डीचा फॉर्म भरा, कारण केंद्रीय पोलीस दलामध्ये भरती होण्याची चांगली संधी आहे. एकतीस डिसेंबर फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे आणि एस एस सी जी डीच्या योग्य गायडन्ससाठी आपली एक एस एस सी जी डीची सिंगम बॅच सुद्धा चालू आहे, ती बॅचला सुद्धा जॉईन करा. किंवा तुम्हाला जर पुस्तक हवं असेल तर संपूर्ण मराठीमध्ये एस एस सी जी डीचं आपलं हे इग्नाइट पब्लिकेशनचं पुस्तक आहे, जे फक्त तुम्हाला दोनशे पन्नास रुपयामध्ये मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या अधिकृत आणि योग्य माहितीसाठी आजच या इग्नाइट पोलीस भरती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.